MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
वेळाबाई फाट्यावर ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्या वाहनांवर रात्री उशिरापर्यंत कारवाई. वणी येथील शिरपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या वेळाबाई फाट्यावर ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्या वाहनांवर गुरुवारी सायंकाळी आरटीओ, शिरपूर पोलीस व सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या संयुक्त वतीने रात्री नऊ वाजेपर्यंत कारवाई सुरू होती. विशेष म्हणजे ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्या वाहनांची तपासणी सकाळी अकरा वाजता सुरू झाली, मात्र रात्री नऊ वाजले तरी बातमी लिहेपर्यंत कारवाई सुरूच होती. विशेष म्हणजे यावेळी ढाकूळ येथील सरपंच अजय कौरासे, कुरुईचे विजय झाडे, तुळशीराम बोबळे व गावकऱ्यांचे कारवाईकरिता सहकार्य लाभले होते. शिरपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या वेळाबाई मोहदा परिसरात अनेक खाणी आहे. सदर खाणीमधून गिट्टी, डोलोमाइन, मुरुम अशा खनिजांची वाहतूक वाहनांमधून सुरू आहे. विशेष म्हणजे ज्या रस्त्यावरून सदरची वाहतूक सुरू आहे त्या रस्त्याची क्षमता पंचावन्न टन वजनाची असताना सदर वाहनांमधून सत्तर टन वजनाची ओव्हरलोड वाहतूक सुरू असल्याने शिरपूर वेळाबाई मोहदा रस्त्याचे तीन तेरा वाजले असून जागोजागी खड्डे पडले आहे. गुरुवारी अठरा जुलैला सकाळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने सदर रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे काम सुरू असताना वेळाबाई मोहदाकडून ओव्हरलोड वाहने येत असताना बांधकाम विभागाचे अभियंता सुहास ओचावार यांना दिसून आले असता त्यांनी याबाबतची माहिती आरटीओ अधिकाऱ्यांसह शिरपूर पोलिसांना दिली. माहिती मिळताच शिरपूर पोलीस घटनास्थळी पोहोचले, मात्र आरटीओ उशिरा पोहोचल्याने सकाळी अकरा वाजताची कारवाई रात्री नऊ वाजेपर्यंत सुरू होती. यावेळी पंचावन्न टन वजनाची क्षमता असताना अडुसष्ट ते सत्तर टन वजनाची ओव्हरलोड वाहतूक करताना दहा ते बारा हायवा ट्रक वाहने आढळून आले होते. एका ओव्हरलोड हायवा ट्रकवर अंदाजे चाळीस ते पन्नास हजाराचा दंड वसूल करण्यात येणार असून कारवाई पूर्ण झाल्यानंतर कारवाईची पूर्ण माहिती देण्यात येईल असे आरटीओ अधिकाऱ्यांनी सांगितले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गणेश किंद्रे साहेब, शिरपूरचे ठाणेदार माधव शिंदे साहेब हे आपल्या पथकासह उपस्थित होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता सुहास ओचावार व त्यांचे सहकारी सुद्धा उशिरापर्यंत हजर होते. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Wani, Yavatmal.